यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे. अनेक वर्ष भारतीय जनता पक्षच निवडून येतो. तो इतिहास जरा बदला. भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही. उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि माननीय संजय राऊत यांना आपल्याला मार्गदर्शन करायची विनंती. कमी दरात तुमचं दूध खरेदी करतात, माफ करा चोवीस रुपये. तुमच्यावर मी माझा ज्यादा भरोसा आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तर चोवीस रुपये. आमच्या भागात दुधाचा दर चौतीस पस्तीस रुपये, दहा रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी, पण पेट्रोलचा दर आमच्या भागात आणि तुमच्या दर भागात सारखाच एकशे पाच रुपये. गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच बाराशे रुपये, डिझेलचा दर सारखा शंभरी गाठायला आलाय. आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देता. सोयाबीनचा दर कमी, कपाशीचा दर कमी, केळाच्या निर्यातीत तुमचे अडथळे, कांद्याच्या निर्यातीत तुमचे अडथळे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे.